नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, BHMS government आणि प्रायव्हेटचा फोर्थ राऊंडचा कट ऑफ किती आलेला आहे तो अगदी मी ह्या व्हिडिओच्या मार्फत सांगणार आहे. तो व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. गरजूंना पण हा व्हिडिओ सेंड करा की अगदी चौथ्या राऊंडमध्ये BHMSसाठी गव्हर्नमेंट प्रायव्हेटचा कट ऑफ किती आलेला आहे. तर आज आपल्याला चॉईस फिलिंग नव्यानं ज्या विद्यार्थ्यांना सीट अलाउड झालेली नाही त्या विद्यार्थ्यांना अगदी चॉईस फिलिंगची परत एकदा संधी उपलब्ध झालेली आहे. तर ही अगदी आनंदाची महत्त्वाची गोष्ट आहे असं म्हणायला हरकत नाही. ही शेवटची संधी राहणार आहे विद्यार्थी मित्रांनो. तर त्यामुळे व्यवस्थित अगदी चॉईस फिलिंग करा. ज्या विद्यार्थ्यांना BHMS करायचं आहे, अगदी गव्हर्नमेंट प्रायव्हेट कॉलेज पण चालत असेल, त्याही विद्यार्थ्यांसाठी अगदी हा खूप युजफुल व्हिडिओ राहणार आहे. म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की फोर्थ राऊंडचा कट ऑफ किती आला होता गव्हर्नमेंट प्रायव्हेटचा. म्हणजे आपल्याला आत्ता ह्या राऊंडमध्ये आपल्याला चॉईस फिलिंग करते वेळेस कोणते कॉलेजेस टाकायचे आणि आपल्या किती मार्कापर्यंत आपल्याला सीट अलॉट होऊ शकते. तर म्हणजे त्यामुळे आपल्याला हा फोर्थ राऊंडचा कट ऑफ माहिती असणं आवश्यक आहे. तर अगदी तुम्ही ते मी पाहू शकता. मी अगदी हे गव्हर्नमेंटचं सांगत आहे BHMSचा. अगदी तुम्ही ऑल इंडिया रँक तुम्ही ते पाहू शकता. प्रत्येक कॅटेगरी वाईज सांगत आहे तर रँक आणि मार्क. तर मी अगदी मार्क तुम्हाला वाचून दाखवते. ऑल इंडिया रँक पण तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता. तर ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी आपल्याला BHMS गव्हर्नमेंटचा जो फोर्थ राऊंडचा कट ऑफ गेलेला आहे 387ला गेलेला आहे, गव्हर्नमेंटचं सांगत आहे. आणि EWSच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा जर मार्क पाहिले तर 315 एवढ्यावरती कट ऑफ गेलेला आहे. OBCच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा गव्हर्नमेंटचा आपण 322ला कट ऑफ गेलेला आहे. VJ कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना 279ला कट ऑफ गेलेला आहे. NT 1च्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा 278ला गेलेला आहे. NT 2च्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा 284ला गेलेला आहे. आणि NT 3च्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा 331ला हा कट ऑफ राहिलेला आहे. आणि SC कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी 295चा कट ऑफ राहिलेला आहे. ST कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा 248 एवढा राहिलेला आहे. आणि SEBCच्या विद्यार्थ्यांसाठी 280 हा कट ऑफ राहिलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अगदी हे तुम्हाला मी पूर्णपणे अगदी गव्हर्नमेंटचा हा कट ऑफ BHMSचा फोर्थ राऊंडचा सांगण्यात आलेला आहे. आणि त्यानंतर आपण जर विचार केला तर प्रायव्हेटचा सुद्धा आपण इथे पाहू शकतो. मी प्रायव्हेटचा सुद्धा तुम्हाला इथे स्क्रीनवरती दाखवत आहे. अगदी BHMS प्रायव्हेटचा फोर्थ राऊंडचा कट ऑफ किती आलेला आहे. तर अगदी प्रायव्हेट कॉलेजचं तुम्ही ऑल इंडिया रँक पण पाहू शकता. इथे मार्क मी इथे तुम्हाला अगदी वाचून दाखवते. तर प्रत्येक विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी सुद्धा आपापल्या कॅटेगरीनुसार पहा, म्हणजे लक्षात येईल. तर इथे प्रायव्हेट कॉलेजचा BHMSचा फोर्थ राऊंडचा ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांचा जर आपल्याला मार्काचा विचार केला तर 205वरती सीट अलाउड झालेली आहे, म्हणजे तो कट ऑफ राहिलेला आहे. आणि ऑल इंडिया रँक पण तुम्ही पाहू शकता स्क्रीनवरती. आणि त्यानंतर SEBCच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा 195ला हा कट ऑफ राहिलेला आहे. OBCच्या विद्यार्थ्यांसाठी 204 हा राहिलेला आहे. VJ कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी 205 हा राहिलेला आहे. NT 1च्या विद्यार्थ्यांसाठी 225 एवढा राहिलेला आहे. NT 2च्या विद्यार्थ्यांसाठी 219 एवढा राहिलेला आहे. NT 3च्या विद्यार्थ्यांसाठी 217 एवढा कट ऑफ राहिलेला आहे.
SC विद्यार्थ्यांच्या SCसाठी 206वरती कट ऑफ राहिलेला आहे आणि ST कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी 150 म्हणजे 150 मार्कालासुद्धा ST कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांनासुद्धा सीट अलाउड झालेली आहे BHMS प्रायव्हेटची फोर्थ राऊंडची. तर विद्यार्थी मित्रांनो, कट ऑफ हा खूप खाली आलेला आहे. तुम्ही पाहू शकता, ST कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना 150लासुद्धा सीट मिळालेली आहे आणि SC कॅटेगरीच्या विद्यार्थ्याला 206वरती कट ऑफ राहिलेला आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना अगदी SC STचे असतील आणि 200पर्यंत मार्क येत असतील, त्याही विद्यार्थ्याला अगदी BHMSचं प्रायव्हेट कॉलेज मिळण्याचे मॅक्झिमम चान्सेस राहणार आहेत. ज्या विद्यार्थ्यांना अगदी चॉईस फिलिंग माझ्यामार्फत पाहिजे असेल, चॉईस फिलिंग आज आणि उद्या 2 आणि 3 तारखेला असे हे 2 दिवस राहणार आहे. त्यामुळे ही शेवटची संधी आहे, तर तुम्हाला सीट नक्की मिळेल. तुम्ही व्यवस्थित चॉईस फिलिंग करा. ज्या विद्यार्थ्यांना अगदी गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेटमध्ये सुद्धा अगदी ॲडमिशन पाहिजे असेल, अगदी BMS, BHMS आणि त्या विद्यार्थ्यांना प्रेफरन्सेस लिस्ट माझ्यामार्फत पाहिजे असेल, तर तुम्ही नक्कीच मला ह्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. हा नंबर मी स्क्रीनवरती तुम्हाला दाखवतच आहे. एनी टाईम कॉल मेसेज करून अगदी तुमचं भविष्यामध्ये डॉक्टर होण्याचं स्वप्नसुद्धा पूर्ण करा. कारण विद्यार्थी मित्रांनो, जसा BMSला व्हॅल्यू आहे तशी BHMSला सुद्धा खूप व्हॅल्यू आहे. कारण आता BHMSचं तुम्ही जर नोटिफिकेशन तुम्ही लास्ट वीकमध्ये पाहिलं असेल, असं आलेलं होतं की अगदी तुम्ही फार्मॅचा कोर्स केला तर तुम्हाला अगदी ॲलोपॅथी प्रॅक्टिस करण्यासाठी सुद्धा शासन तुम्हाला अलाउड करणार आहे. त्यामुळे अगदी खूप साऱ्या विद्यार्थ्यांच्या पालकांचे आता कल झालेला आहे BHMS करण्याकडे. त्यामुळे अगदी BHMSला सुद्धा तुम्हाला जर गव्हर्नमेंट प्रायव्हेटमध्ये सुद्धा कॉलेज मिळत असेल तर तुम्ही नक्कीच घ्या, कारण तुमचं डॉक्टर होण्याचं स्वप्नसुद्धा पूर्ण होईल आणि फार्मॅचा कोर्स केला तर तुम्ही अगदी ॲलोपॅथी प्रॅक्टिस करून सुद्धा तुम्ही स्वतःचं क्लिनिक इस्टॅब्लिश करून अगदी व्यवस्थित अर्निंग घेऊ शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, अगदी हे फोर्थ राऊंडचा गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेट BHMSचा कट ऑफ मी सांगण्यात आलेला आहे. तर तुम्ही व्यवस्थित चॉईस फिलिंग करा. ज्या विद्यार्थ्यांना सीट्स मिळालेली नाही त्या विद्यार्थ्यांसाठी सुवर्ण संधी म्हणायला हरकत नाही. त्या विद्यार्थ्यांना परत एकदा संधी उपलब्ध झालेली आहे, तर सीट नक्की मिळण्याचे चान्सेस राहणार आहेत विद्यार्थी मित्रांनो. त्यामुळे व्यवस्थित चॉईस फिलिंग करा आणि भविष्यामध्ये डॉक्टर होण्याचं स्वप्न पूर्ण करा. तुमचं एक वर्षही तुमचं सेव्ह होईल. तर ओके फ्युचर डॉक्टर्स, जय हिंद, जय महाराष्ट्र. Thank you.